इंग्रजांच्या काळातली मराठी.
सतत गुटमटत गुटमटत माणूस राहिला का नाही. बारकी गाडी सर्व्हिसिंगला आणली, थोडासा वेळ होता, मग म्हणलं मँगोला घेऊन जावं मंदिरात फिरायला. मंदिर म्हणजे मनाला धीर देणारी जागा. वेळ आहे तर तेवढं करून घेतो. सांगूस तर तयार झाली आणि निघाली. कधी विचारलं का नाही तिला कुठं जायचं, काय करायचं, कधी तिचा नकार नसतो. फक्त फिरायला जाणं एवढंच तिला लय आवडतं. फक्त मी जाता जाता एकच फोन केला होता तिला की बाबा ये फटदिशी, तर लगेचच तयार झाली आणि निघाली.
तरी मस्तपैकी आम्ही नवरा बायको फिरायला चाललोय. हे बघा, <laughs> माझ्या हिरोने गाडी धुवून आणलेली आहे मस्तपैकी. आता गेट लावून घेते मी. ओकेच.
मग जिथं नेहमी चहा मी पितो तिथं चहा घ्यायचं ठरवलं.
घेतलाय
प्रेमाचा चहा मला दिसला, मग आम्ही तिथं प्रेमाचा चहा मँगोनं आणि आम्ही दोघांनी घेतला.
प्रेमाचा चहा.
प्रेमाचा चहा.
जान, हे काय आहे आपल्या माळशिरसचं?
Court court.
तर माळशिरसचं कोर्ट आहे.
नवीन कोर्ट इथं होतं.
इकडं नेहमी डॉक्टर मी येत असतो. शांत झाडांना काय म्हणतात तो? निरगिलीची निरगिल. हा, इंग्रजांच्या काळातली मराठी. बघितलं की जुना इतिहास आठवतो लगेचच, काय झालं असेल काय नाही. आमच्या माळशिरस शहरामध्ये इंग्रज येऊन गेल्यात, पूर्ण भारतातच येऊन गेल्यात, धिंगाणा घालून गेल्यात. हा, आम्ही फिरायला आलोय आता. मस्तपैकी छानपैकी हवा खाणार, शुद्ध हवा. हवा काय.
निसर्गरम्य जागेत नेहमी फिरायला यावं माणसानं. मोठ्या प्रमाणात ऑक्सिजन मिळतो आणि जीवनात आझादी काय आहे ती इथं कळते. सतत गुटमटत गुटमटत माणूस राहिला का नाही की गुटमटत राहिला का नाही की माणसाच्यात काय होतं माहीत आहे का, की कंजेस्टेड माइंड बनतं. एका जागेवर राहिलं की माणसाचं कंजेस्टेड माइंड बनतं. आणि जर असं मोकळ्या हवेत फिरलं का नाही की ब्रॉड व्ह्यू होतो, दृष्टिकोन बदलतो, जग मोठ्याच्या मोठं दिसायला लागतं, बाकीच्या सगळ्या गोष्टीचा एक आनंद घेता येतो.
हां हां हां,
म्हणून छोटी जागा नेहमी सोडायची असते आणि मोठ्या जागेत अशा मोकळ्या जागेत हवेला फिरायला यायचं असतं.
नजर लांबपर्यंत जाईल अशा ठिकाणी.
लांबपर्यंत नजर गेलं, ब्रॉड व्ह्यू झाला पाहिजे.
हा,
जीवनाकडे बघण्याचा दृष्टिकोन सुद्धा माणसाचा बदलतो ना, असं लांबपर्यंत बघण्याची नजर होती.
लांब. ओके,
म्हणून छोटी जागा सोडायची आणि असं मोठ्या जागेवर फिरायला यायचं. आम्ही नेहमी काय म्हणणं आहे ह्याच्यावर,
इम्प्रेस आहे मी तुमच्यावर.
तुझं काय म्हणणं आहे ह्या गोष्टीवर?
मला सुद्धा पहिल्यापासून ही परिसर, निसर्ग खूप आवडतो आणि म्हणजे कसं आम्ही लहानपणापासूनच असं निसर्गाची मातीशी जोडल्या गेलेलो आहे, कारण आमच्या लहानपणी आम्ही शेतात जायचो, मातीतनी वगैरे खेळायचो, आंबट वर तोडायचो, ती मला छान फील होतं. मग असं वाटतं की मोठ्या मैदानात, मोठ्या पटांगणात, मग डॉक्टर मला नेहमी आणलं ना तर इथंच आणतात आणि मला ते फील होतं. <laughs> मी ती रानात गेलेली, आंबट एवढंच की आंबट बोर नाही ती, पण मोठी मोठी झाडं बघितली की भारी वाटतं, छान वाटतं.
बर, फिरल्यानंतर काय वाटतं ग तुला असं मोकळ्या जागेत फिरल्यावर काय वाटतं?
आणि मला फिरल्यानंतर घरी गेलं ना इतकं फ्रेश वाटतं का नाही, म्हणजे एकदम असं एक शरीरातलं ताण गेल्यासारखं वाटतं आणि फ्रेश वाटतं. मी घरी गेल्यानंतर एकदम असं पॉझिटिव्ह एनर्जीने सगळं काम करते आणि काय कुणास पण एक एनर्जी येते. सगळ्या लेडीजला एकच सांगणं आहे की आपण सतत घरात बिझी असतो, स्वयंपाक वगैरे मुलामध्ये आणि आपल्या कामात बिझी असतो. आपल्याला असं बाहेर जायचं म्हणलं ना की खरंच कंटाळा आल्यासारखं वाटतं आणि घरातनं बाहेर निघू वाटत नाही. पण तुम्ही एकदा बाहेर येऊन बघा, थोडं निसर्गाशी कनेक्ट राहावा, इतकं छान वाटते का नाही, इतकं फ्रेश वाटतं का नाही. आणि त्यात पती परमेश्वर जर बरोबर असलं तर आणखीन पक्षी झाल्यासारखंच वाटतं.
पक्षी पक्षी झाल्यासारखं. लग्नाला आमच्या 20 वर्ष झाल्यात, पण आम्हाला मोकळं फिरायला खूप आवडतं.
आवडतं, हो.
अजून सुद्धा पोरं आम्ही जर असं फिरायला बिरायला निघालो की म्हणतात पब्लिक पार्क निघाले फिरायला. आयुष्य हीच आहे हो, असंच जगत राहायचं आयुष्य, एकदम मजेशीर जगायचं. अगदी कोणतं बंधन ठेवायचं नाही, काय नाही काय नाही काय नाही. दरवेळेस शरीरानं किती काय होऊ द्या, पण मनानं मात्र आपण जवानच राहायचं.
जेवण राहायचं.
छानपैकी सूर्य मावळायला लागला. ग्रामीण भागात असं घनदाट अरण्य आणि जंगल बघायला खरंच भारी वाटतं बरं का. का ग, तुला कसं वाटतंय?
आजचा व्हिडिओ कसा वाटला तुम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा. चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेवटपर्यंत व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.